देशात वाढत्या धार्मिक संघर्षाला आळा घालण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न होणे गरजेचे आहे. देशात धार्मिक संघर्षाच्या घटनांमध्ये मोठी वाढ होत असून, या समस्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी सर्व स्तरांवर ठोस आणि समन्वयित प्रयत्नांची गरज आहे, असे तज्ज्ञ आणि समाजसेवकांचे मत आहे. धार्मिक संघर्षामुळे देशातील सामाजिक समरसता आणि शांतता धोक्यात आले आहे, ज्यामुळे विविध समुदायांमध्ये तणाव आणि असहिष्णुतेचा प्रसार होतो आहे. समाजातील विविध धार्मिक समुदायांमधील संघर्षाच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने, केंद्र आणि राज्य सरकारांना तसेच स्थानिक प्रशासनाला यावर त्वरित उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. धार्मिक असहिष्णुतेला आळा घालण्यासाठी जनजागृती अभियान, शैक्षणिक कार्यक्रम आणि संवादातून शांतता प्रस्थापित करण्याचे महत्त्वाचे आहे. सामाजिक आणि धार्मिक संघटनांनी आणि तज्ज्ञांनी विविध संवाद आणि समेटाच्या उपक्रमांचे आयोजन करून विविध धार्मिक समुदायांमधील संबंध सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. धार्मिक सणांच्या आयोजनादरम्यान विशेषतः शांतता आणि सौहार्द राखण्यावर जोर देणे गरजेचे आहे. सरकारी धोरणे, कायदे आणि त्यांच्या अंमलबजावणीची कटाक्षाने तपासणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून धार्मिक संघर्षाच्या घटनांवर त्वरित प्रतिबंध लावता येईल. धार्मिक आणि सांस्कृतिक समन्वय साधण्यासाठी उपयुक्त उपाययोजना आणि सर्वसमावेशक धोरणांची आवश्यकता आहे. यामुळे देशातील विविध धार्मिक समुदायांमध्ये शांतता आणि सौहार्द प्रस्थापित करता येईल, असे तज्ज्ञांचे मत आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.